पाण्याची बाटली घेऊन जा. म्हणतात तुझा डबा आणलाय आम्ही.
ए माझ्या गट टाकून.
जरा आबा.
गड्डर वडून.
परत परत सुटला तिची दोरी आणि खाली जाईल.
नाही जाऊ दे.
उचेल हसल.
आता सुटणार नाही हो दोरी, घट्ट बांधलेले.
हसल बी गया आणि उचेल बी गया. चलता काय रे जरा तो?
डॉक्टर खंय गेले?
डॉक्टर ये जरा एका साईड.
थांबा थांबा.
आहे.
त्यांच्यासाठी तुझीच ती मग.
सकाळी आम्हाला 7:30 वाजता फोन आला, इकडे घाटात कोणीतरी माणूस पडला आहे म्हणून. मोटरसायकलवर ॲक्सिडेंट झाला, एक माणूस वर होता, एक घाटात मोरीच्या कटाड्यावरून खाली पडला. आम्ही तात्काळ ग्रामपंचायतमध्ये जाऊन साहित्य घेऊन आमचं रेस्क्यू टीम सह्याद्री ॲडव्हेंचर आंबोली आणि सांगेली रेस्क्यू टीम, आम्ही सगळे आमचे मित्रपरिवार आणि स्थानिक ग्रामस्थ सगळ्यांनी येऊन इकडे मग पाहणी केली तर खाली एक जखमी अवस्थेत माणूस होता. आम्ही जवळपास तो 250 फूट खाली पडला होता. आम्ही त्याला जाऊन प्राथमिक उपचार थोडे केले. नंतर आमच्या स्ट्रेचरच्या सहाय्याने आम्ही त्याला बांधून वर आणलं आणि आता उपचारासाठी आंबोली PHCमध्ये पाठवून दिलं.